बांधवांनो, आज आपण आलो केसुरी या गावी. येथील अ, आज जी व्हेरायटी लागली आहे ती अमोली प्लस. इथे आता शेतकरी पण आहे आणि एक अ, दुकानदार ज्यांनी विकलेला आहे ते पण इथे आहे. आज त्यांना या व्हेरायटीबद्दल थोडंसं मनोगत विचारूया. दादा, ही व्हेरायटी कशी लागली तुम्हाला?
हे व्हेरायटी साहेब मला तर खूप आवडलेली आहे.
हं.
नीची लागवड पण चांगली वाटत आहे, नीचा माल पण चांगला निघत आहे बाकी व्हेरायटीपेक्षा.
हं. अच्छा, बाकी व्हेरायटी म्हणजे अदर जे व्हेरायटी लावली आहे तुम्ही त्या साईडनी तिच्यात?
हो, तिच्यापेक्षा जास्त दीड बोत हिला निघत आहे तर एक बोत तिला निघते, एवढा फरक पडत आहे आमच्या या व्हेरायटीमध्ये.
हां, अच्छा, ही व्हेरायटी कोणची लावली आहे तुम्ही?
अमोली.
अमोली प्लस. तुम्हाला हे कुठून भेटली, कसं माहीत झालं हिच्याबद्दल?
आम्हाला किरण भाऊच्या दुकानात आम्ही माल वगैरे सर्व आणतो का नाही, किरण भाऊने सांगितली काय व्हेरायटी लावून पाहा बा, चांगली आहे, तर आम्ही लावली आहे.
हां हां. हं. अच्छा, तुम्हाला इतर वाहनापेक्षा ही चांगली वाटून राहिली. आज तोडे किती झालेले आहे याचे?
हो, चांगली वाटत आहे. तोळे तर भरपूर झाले, कमीत कमी वीस पंचवीस तोळे झाले असं अंदाजे.
अच्छा, वीस पंचवीस तोडे झालेले आहे.
हो,
अं, तसंच आता येथील विक्रेता अं, महाकाळकर कृषी फर्टिलायझर्स भुगाव हे पण इथे आलेले आहेत, त्यांना पण थोडं विचारूया आपण.
बरोबर आहे.
सर, तुम्हाला विकताना काय वाटलं ह्या व्हेरायटीबद्दल आता?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे बाकीच्या भेंडीच्या हिशोबाने विक्री विक्री केलेली आहे, पण आता इथे दोन व्हेरायट्या लागल्या आहे.
हम्म.
त्या व्हेरायटीपेक्षा हिला फुटव्याची संख्या बरी आहे आणि खड्या जे आहे, जसं हे जे खड्याचं अंतर आहे हे जवळजवळ आहे.
अच्छा, हम्म. हां, अच्छा, खड्याचं अंतर जवळजवळ आहे तुम्हाला.
खड्याचं अंतर जसं जवळजवळ आहे. आता आपण जनरली मोजलं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, वीस तोडे जवळपास या भेंडीला झालेले आहे.
अच्छा, हां, अच्छा,
आणि त्यानंतर या भेंडीची हाईट खूप कमी आहे.
हाईट कमी आहे.
हाईट कमी आहे, मेजर म्हणजे ॲव्हरेज हाईट आहे.
हां, अच्छा,
वीस तोड्यामध्ये जनरल जनरल दुसऱ्या व्हेरायटी ह्या छातीपर्यंत येतात, ही कंबरपर्यंत आहे.
बरोबर, कंबरपर्यंत आहे.
हां, हिची हाईट चांगली आहे.
हम्म.
भेंडी तोडायला सोपी आहे शेतकऱ्याच्या सांगण्याच्या हिशोबानं.
अच्छा
आणि हिच्यावर सकिंगचा अटॅक जसा बाकीच्या आहे तेवढा काही दिसत नाही. भुरीचा अटॅक आहे वाटलं थोडंसं, पण बाकी तेवढं काही आहे नाही.
अच्छा, थोडं अं, याला म्हटलं तर तुम्हाला व्हेरायटी हे जे फ्रूट आहे ते तुम्हाला कसं वाटलं? ग्रीन आहे की कसं वाटतं तुम्हाला? बाकी याच्यापेक्षा ग्रीन दिसते, हिरवं दिसतंय की कसं आहे हे जर म्हटलं तर?
वाटतो ना थोडा हिरवी वाटतो ना थोडा, बाकी व्हेरायटी थोडासा बारीक पण वाटत आहे.
हम्म. अच्छा, पेन्सिल टाईप तुम्हाला व्हेरायटी वाटून राहिली आणि ग्रीन पण आहे याचं, व्हाईट नाही दिसत तुम्हाला.
हो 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 हो, वाटत आहे थोडी.
ठीक आहे ना, धन्यवाद दादा, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.